Audio Jungle.
सबको बुला ले पूरा.
बारात यही फिर इधर पीछे.
उधर इसका बाइक ले ले.
इसके लिए तो दिखा तो सही ऐसा. हाँ, ले बा.
इधर देख, इधर देख भाई. महाविकास आघाड़ी में देख. ए बापू, महाविकास आघाडी.
शाळा नंबर आपल्या नगरपालिकेची शाळा आहे ना, त्याच्याने जाऊन ये.
मॅडमच आयडी नव्हती आधार कार्डचे हे करायला. नंबर सही.
साहेब, यावेळी काय सांगू शकाल तुम्ही? या लोकसभेच्या इलेक्शनबद्दल आपण मीरा भाईंदरमधून तुम्ही कॅम्पेन करतात, तर तुम्ही काय सांगू शकाल आपल्या मीरा भाईंदरच्या मतदारांसाठी आणि ठाणे जिल्ह्याच्या मतदारांसाठी?
मतदान हे आपलं आद्य कर्तव्य आहे, कारण ह्या आपला एक एक मताच्या माध्यमातून आपण ह्या देशाचं नेतृत्व 5 वर्ष जे देशाची सत्ता चालवणार आहे, मग देशाच्या संरक्षणविषयक पॉलिसी ठरवायच्या, देशाच्या रोजगारासंदर्भातल्या, शेतकऱ्यांसंदर्भातल्या, रेल्वेच्या किंवा अन्य ज्या ज्या समस्या ज्या राष्ट्रीय स्तरावरच्या समस्या आहेत, धोरणं ठरवायची, धोरणात्मक निर्णय घ्यायचे केंद्र सरकार करत असते आणि त्यासाठी प्रत्येकाने मतदान केलं पाहिजे. मागच्या 10 वर्षात आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण भारत देशाने अनुभवले. पहिला नागडे उघडे फोटो दाखवले जायचे आणि सांगायचं हा भारत, हा गरीब भारत. पण मागच्या 10 वर्षात हे चित्र नक्की बदलले. जागतिक स्तरावरती, जागतिक पटलावरती भारत देश हा आर्थिक महासत्ता बनत चालला आहे. संरक्षणाच्या दृष्टिकोनातून 10 वर्षापूर्वी असं बोललं जायचं, आपले सैनिक मारले गेले, बॉम्बस्फोट झाला, ते मागचं सरकार सांगायचं हे सीमापार से आतंकवाद आ रहा है. आता तसं नाही. आता आपल्या मिलिटरीची, आपल्या सुरक्षा यंत्रणेची दादागिरी चालते. आतंक आपला आहे, आतंकवादी आता कमी झाल्यात, बॉम्बस्फोट होत नाहीत. त्याच्या मागे केंद्र सरकारची हे धोरणं जी ठरली ती अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहेत. देश एका वेगळ्या प्रगतीपथावरती आहे. ह्या घोडबंदरमध्ये आज मतदान केंद्रावरती आपण आलात, इथे देखील मोदी साहेबांनी ज्या योजना आखल्या सामान्य माणसासाठी, मग आयुष्यमान भारत कार्ड असेल, ई-श्रम कार्ड असेल, मुद्रास्फीती लोन असेल किंवा अनेक उद्योगधंद्यांना चालना देणारे लोन असेल, गरिबांना अन्नधान्य पुरवठा, 80 करोड लोकांना धान्य पुरवठा होतोय, ही काही साधी गोष्ट नाही. नल से जल ही योजना ही घरोघरी पोहोचवण्याचं काम, गावागावामध्ये विजेच्या जोडणीचं काम अतिशय वेगाने चालू आहे, रस्ते जोडण्याचं काम अतिशय वेगाने चालू आहे. हे लोक बघताय. माझ्या गावाने पाहिलंय, माझ्या गावाने मोदी साहेबांचं नेतृत्व स्वीकारलंय. या ठिकाणी आमचे अलायन्स पार्टनर शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के साहेब आहेत. धनुष्यबाणावरती मोठ्या प्रमाणात मतदान होते असा विश्वास आम्हाला आहे.